सर्वत्र लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या उत्साहाने सुरू आहे. प्रत्येक पक्ष आपापली ताकद लावतोय, आपापले जे उमेदवार आहे त्यांचे नावं जाहीर करून त्यांच्या पद्धतीने त्यांचा प्रचार सुरू आहे. nashik लोकसभेच्या जागेचा मात्र तिढा सुटलेला नाहीये. महाविकास आघाडी का महायुती असा संघर्ष सर्वत्र सुरू असताना nashikची महायुतीच्या जागेचा तिढा हा अद्यापही कायम आहे. खरं तर हेमंत तुकाराम गोडसे हे nashikच्या लोकसभेच्या जागेचं प्रतिनिधित्व करतात. nashikच्या लोकसभेची जागा ही शिवसेनेची. गेल्या 10 वर्षापासून हेमंत गोडसे nashikच्या लोकसभेच्या जागेचं प्रतिनिधित्व करतायत. आता ते पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील झाल्यानंतर ही जागा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आहे. तर nashikची महत्त्वाची जागा ही समजली जाते आणि त्या जागेवर काही दिवसांपूर्वी भाजपकडून देखील दावा करण्यात आला. याचं कारण म्हणजे nashik शहरामध्ये भाजपचे 3-3 आमदार. मात्र आता ह्या जागेवर एक नवीन दावा केला आहे तो मंत्री छगन भुजबळ यांनी. मंत्री छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा सध्या nashikच्या लोकसभेच्या जागेवर सुरू आहे. त्यामुळे nashikच्या महायुतीचा जो उमेदवार आहे ते हेमंत गोडसे असतील का भुजबळ हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हेमंत गोडसे यांचा या nashikच्या जागेसाठी एवढा अट्टाहास का असा प्रश्न ह्या निमित्ताने उपस्थित होतो. गेल्या 3 टर्म म्हणजे 3 वेळेसपासून ते nashikच्या लोकसभेची निवडणूक लढत आहे. पूर्वी ते मनसेमध्ये होते तेव्हा ते पडले, त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये जे आहे तो पक्ष प्रवेश केला आणि शिवसेनेकडून गेल्या 10 वर्षापासून ते nashikमध्ये खासदार आहे. मात्र nashikच्या जागेचं गणित काय आहे, nashikचं जे मतदान आहे ते कोणत्या समाजावर जास्त डिपेंड आहे, आपण हेच या संदर्भात जाणून घेणार आहोत. हेमंत गोडसे यांनी nashikच्या जागेवर दावा केला आणि तब्बल 3 वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांना nashikच्या जागेचं तुम्ही माझं नाव डिक्लेअर करा अशी गळ त्यांनी घातली. काही दिवसापूर्वी शिवसेनेचा कार्यकर्ता संवाद मेळावा nashikच्या दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये पार पडला आणि त्या ठिकाणी खरं तर श्रीकांत शिंदे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आहेत त्यांनी सांगितलं का nashikच्या जागेवर आपल्याला हेमंत गोडसे यांना खासदार करून पुन्हा एकदा दिल्लीला संसदेत पाठवायचं आहे. मात्र त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा अद्यापही पक्षाकडनं झालेली नाही. कसं आहे nashikचं गणित आपण हे जाणून घेणार आहोत. nashik शहरासह तालुका असेल, सिन्नर तालुका असेल किंवा इगतपुरी तालुका असेल, इथे जे मतदान आहे किंवा जो समाज आहे म्हणजे मराठा असेल, ओबीसी असेल, ST असेल किंवा मुस्लिम असेल, या कशा पद्धतीने आहे ते आपण पाहणार आहोत. खरं तर मराठा समाज 6,17,000 हा nashik लोकसभेमध्ये आहे. यामध्ये ओबीसी 5,47,000 आहे, मुस्लिम 1,20,000 आहे, ST जो मतदान आहे तो 3,36,000, तर SC समाजाचे 2,42,000 मतदार या nashik लोकसभेमध्ये आहे. आणि ही जर टक्केवारीमध्ये जर आपण बघितलं तर 13% SC, 18% ST, 6.30% मुस्लिम, 29% OBC आणि 33% ओपन. या ओपन कॅटेगरीमध्ये मराठा समाज असेल किंवा ब्राह्मण समाज असेल असे वेगवेगळे समाज येतात. मात्र nashikच्या जागेचं गणित पाहायला गेलं तर हेमंत गोडसे हे मराठा समाजाचे उमेदवार आहेत.
मात्र छगन भुजबळ हे ओबीसी पडतात. गेल्या काही दिवसांपूर्वी जर आपण पाहिलं असेल तर मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळू नये यासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी सर्वतोपर्यंत प्रयत्न केले. महाराष्ट्रभर त्यांनी सभा घेतल्या, मात्र त्यांना मराठा समाजाचा मोठ्या रोषाला समोर जावं लागले. ठिकठिकाणी त्यांच्या विरोधात निदर्शनं जी आहेत ती करण्यात आली, तर गावबंदीचे देखील फलक या भुजबळ यांच्या विरोधात लावण्यात आले आणि भुजबळ यांच्या विरोधात जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला. मात्र हेमंत गोडसे हे मराठा मतदार आहेत, मराठा उमेदवार आहेत आणि त्यांना बहुतांश मराठा जे आहे ते मतदान करतील ही अपेक्षा आहे. मात्र हेमंत गोडसे यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणतीही ठोस भूमिका जी आहे ती घेतली नाही. खरं तर कांद्यासाठी प्रसिद्ध असलेला nashik जिल्ह्याबाबत हेमंत गोडसे यांनी जेव्हा निर्यात बंदी झाली तेव्हा एकही शब्द काढला नाही. किंवा द्राक्ष असेल, कांदा असेल, मराठा आरक्षण असेल, अशा वेगवेगळ्या भूमिकेवर कोणतीही ठोस भूमिका हेमंत गोडसे यांनी घेतली नाही. त्यामुळे मराठा समाज त्यांना मतदान करणार का? तर दुसरीकडे ओबीसी समाजाचे नेते मंत्री छगन भुजबळ हे ओबीसीचं नेतृत्व करता आणि ओबीसी मध्ये जवळपास 5 लाखापेक्षा जास्त मतदान आहे. हा याच्यातला बहुतांश मतदान हे nashik शहरामध्ये आहे, तर काही nashik तालुक्यात आणि उर्वरित जे आहे ते सिन्नर तालुक्यात आहे. सिन्नर तालुक्यामध्ये त्याच पद्धतीने मराठा मतदान देखील मोठ्या प्रमाणात आहे. मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे महाविकास आघाडीच्या म्हणजे मशाल चिन्हावर ते ह्या निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहेत. मशाल निवडणुकीचं हे चिन्ह आहे, मराठा समाजाचे ते उमेदवार आहेत असं देखील म्हटलं जातं. जे लोक हेमंत गोडसे मराठा समाजाचे जे लोक असतील किंवा मतदार असतील, जे हेमंत गोडसे यांच्यावर ज्यांनी नाराजी व्यक्त केली ते राजाभाऊ वाजे यांना मतदान करू शकतात अशी देखील चर्चा आहे. मात्र ओबीसीचं जे गठ्ठा मतदान आहे ते छगन भुजबळ यांना पडणार अशी देखील चर्चा होते. याचं कारण म्हणजे छगन भुजबळ यांनी घेतलेली ओबीसी बचाव आरक्षण बचावाची भूमिका, त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांच्या आशा जास्त पल्लवित झालेल्या आहे. मात्र ह्या भुजबळांना खरं तर काही दिवसांपूर्वी सरस्वती आणि यांच्यावर त्यांनी जे ब्राह्मण समाजावर वक्तव्य केले त्यामुळे त्यांना ब्राह्मण समाजाने देखील रोष व्यक्त केला, त्यांच्या विरोधात मोठी भूमिका घेतली आणि त्यांना विरोध दर्शवला. मात्र छगन भुजबळ यांच्याकडे 5 लाखापेक्षा ओबीसी समाजाचं मतदान आहे, तर हे मतदान त्यांना पडणार का हे पाहावं लागेल. आणि राहिला प्रश्न हेमंत गोडसे यांच्या अजून तिकिटाची देखील चर्चा जी आहे ती सुरू आहे. मुख्यमंत्र्यांना तेव्हा ते किंवा त्यांचे पदाधिकारी, जिल्हाधिकारी, जिल्हाध्यक्ष असतील किंवा महानगर प्रमुख आहेत ते त्यांना भेटतात. मुख्यमंत्र्यांकडनं सांगण्यात येतं का तुम्ही कामाला लागा, तुम्ही कामाला लागा आणि त्याच पद्धतीने कार्यकर्ते मुंबईहून परत nashikला येतात, कामाला लागतात, पक्षबांधणी सुरू करतात. याच दृष्टीने हेमंत गोडसे यांनी रविवारी nashikमध्ये देवदर्शन सुरू केले. nashikच्या शालिमार येथे असलेल्या मारुती मंदिरामध्ये त्यांनी महाआरती केली. महाआरती करताना त्यांनी आरती झाल्यावर देवाला एक पत्रक वाहिलं. ते पत्रक होतं भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या रिपाई यांचे उमेदवार, इच्छुक उमेदवार, इच्छुक उमेदवार याच्यासाठी का त्यांनी ते जे पत्रक छापलं त्याच्यामध्ये इच्छुक उमेदवार होतं, त्यांचा फोटो आहे आणि खाली लिहिलेलं आहे का तुम्ही धनुष्यबाणाला मतदान करा.
अशी भूमिका त्यांनी घेतली. खरं तर इच्छुक उमेदवारचे विद्यमान आमदाराने असे बॅनर पॅम्पलेट छापल्यामुळे मोठ्या चर्चेला उधाण आलं आणि जवळपास लाखभरापेक्षा जास्त जे पॅम्पलेट आहेत ते नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये हेमंत गोडसे यांच्या कार्यकर्त्यांनी वाटायला सुरुवात केलेली आहे आणि बहुतांश बॅनर पॅम्पलेट जे आहेत ते वाटले देखील आहेत. मात्र अद्याप हेमंत गोडसे यांची जी भूमिका आहे ती जरी शिवसेनेबाबत जाण्याची आहे, मात्र त्यांचं तिकीट जे आहे ते अद्याप जाहीर झालेलं नाहीये. त्यामुळे हेमंत गोडसे यांना तिकीट मिळणार का, किंवा छगन भुजबळ जे रेसमध्ये आहेत त्यांनी सांगितलं आहे का माझं तिकीट किंवा माझं नाव हे दिल्लीमधनंच घेण्यात आलं, कारण की त्यांना ओबीसीचं नेतृत्व हे देशभरात करायचं आहे असं देखील सांगितलं जातं का ओबीसीचं जे नेतृत्व आहे ते मंत्री छगन भुजबळ देशभरामध्ये मोठ्या पद्धतीने किंवा दूरपर्यंत करू शकतील, त्यामुळे त्यांना दिल्लीला पाठवलं पाहिजे. यासाठी जे छगन भुजबळ आहेत ते प्रयत्नशील आहेत. मात्र ह्यामध्ये एक प्रश्न असा उपस्थित होतो का लोक जर शिवसेनेला जर तिकीट मिळालं नाही तर ते राष्ट्रवादीला किंवा छगन भुजबळ यांना मतदान करतील का? कारण की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही समोरासमोर लढत आपल्याला ह्या पूर्वी देखील नाशिक लोकसभेमध्ये पाहायला मिळाली. नाशिक लोकसभेमध्ये कधीही म्हणजे गेल्या 3 टर्म जर आपण बघितलं तर भाजपाचं जे कमळ आहे ते कधीच निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं नाही. ते कमळ जरी भाजपचे 3 विद्यमान आमदार शहरात आहे ते देखील आपला जो खासदार आहे ते निश्चित करू शकले नाही किंवा ती जी जागा आहे गेल्या 10 वर्षापासून ही खरं तर शिवसेनेसाठी आहे. त्यामुळे जो उमेदवार असेल त्याला जर धनुष्यबाण नाही दिसलं तर याचा सरळ फायदा जो आहे तो कुठेतरी राजाभाऊ वाजे यांना जो आहे तो थेट मताच्या स्वरूपात होईल. मात्र राजाभाऊ वाजे यांचं मशाल चिन्ह जे पूर्वी शिवसेनेचं धनुष्यबाण होतं, आता त्यांचं ते मशाल चिन्ह झालं. आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबाबत बोलतोय. त्यांच्या मशाल या चिन्हाला जी आहे ती सर्वतोपर्यंत किंवा दूर मतदारपर्यंत घेऊन जाण्याचं मोठं चॅलेंज या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे. त्यामुळे ही जर निवडणूक भुजबळ विरुद्ध राजाभाऊ वाजे झाली तर कुठेतरी निवडणुकीला वेगळा रंग जो आहे तो पाहायला मिळेल, कारण की राजाभाऊ वाजे हे मराठा मतदार आहे, भुजबळांना मराठ्यांचा विरोध आहे. तर दुसरीकडे ओबीसीचे नेते हे छगन भुजबळ आहेत, त्यांना ओबीसीचं मतदान मिळेल. मात्र राजाभाऊ वाजे यांचं काय होईल, खरं तर हे निवडणुकीनंतर हे चित्र सर्वत्र स्पष्ट होईल. मात्र हेमंत गोडसे यांची अद्याप जी आहे ती उमेदवारी जाहीर झालेली नाहीये. त्यांनी नाशिकच्या जागेवर शिवसेनेची जागा आहे, शिवसेनेचाच जो उमेदवार आहे तो या ठिकाणी राहील असा विश्वास त्यांनी आज बोलताना व्यक्त केला. खरं तर विकास कामांवर या निवडणुका व्हायला पाहिजे आणि असाच विकासाचं काही उदाहरण जे आहे ते हेमंत गोडसेंनी दिले. मात्र काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी देखील नाशिकच्या ब्रिज असेल किंवा नाशिकची एअरपोर्ट सेवा असेल किंवा नाशिकचं बोट क्लब असेल, जे वेगवेगळे उदाहरण आहे ते छगन भुजबळ यांच्याकडनं देण्यात आले. खरं तर छगन भुजबळ यांना ओबीसीचं प्रतिनिधित्व करायचं म्हणून त्यांना संसदेत पाठवा अशी जरी चर्चा असली, मात्र कुठेतरी छगन भुजबळ यांना हेमंत गोडसेंकडून एक वचपा काढायचा आहे की काय अशी देखील चर्चा आहे. कारण की पूर्वी जे निवडणुका झाल्या तेव्हा छगन भुजबळ यांना मोठ्या मताधिक्याने हेमंत गोडसे यांनी पराभव केलं. त्यांचे समीर भुजबळ त्यांचे पुतणे असतील छगन भुजबळांचे, त्यांचा देखील पराभव हेमंत गोडसे यांनी केला. त्यामुळे कुठेतरी हेमंत गोडसे यांच्याकडनं आपला वचपा भुजबळांना काढायचा आहे की काय अशी देखील चर्चा आहे. मात्र महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, महायुतीमध्ये जे पक्ष आजपर्यंत विरोधात काम करत आले ते आता एकाच खुर्चीवर बसतात. त्यामुळे जर छगन भुजबळ यांना तिकीट मिळालं तर हेमंत गोडसे यांचे शिवसैनिक, त्याचप्रमाणे भाजप हे मंत्री छगन भुजबळ यांचं काम करतील का नाही हे तर येत्या निवडणुकीमध्येच हे चित्र स्पष्ट होईल. मात्र नाशिकच्या ज्या जागेवर तिकिटांचा जो दावे आणि प्रतिदावे मोठ्या पद्धतीने सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि खरं तर जर नाशिकची जागा ही जर राष्ट्रवादीला सुटली तर भाजपच्या तीनही आमदारांना जे शहरात आहे, nashik पश्चिम असेल, nashik पूर्व असेल किंवा nashik मध्य असेल, या ठिकाणी जे आमदार असतील त्यांना मंत्री छगन भुजबळ यांचं काम करावं लागेल. आणि त्याच पद्धतीने शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील जसं सांगतात का शिवसेनेचा जो पक्ष आहे तो आदेशावर चालतो, त्यामुळे शिवसेनेकडनं देखील भुजबळांचं काम करावं लागू शकतं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे nashik महानगरपालिकेमध्ये किंवा nashik शहरामध्ये भुजबळांचं जे वरद हस्त आहे ते मोठं आहे. त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात जे आहे ती जे नगरसेवक असतील किंवा यांना मदत करण्यात येते अशी देखील चर्चा आहे की बहुतांश जे शिंदे गटातले असतील किंवा भाजपचे असतील, यात नगरसेवक असतील किंवा काही मोठे नेते असतील त्यांना भुजबळ हे मदत करतात. त्यामुळे जर येत्या निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभेचं जसं तिकीट जाहीर होईल यामध्ये मंत्री छगन भुजबळ जर यांना तिकीट मिळालं तर छगन भुजबळ यांना भाजपच्या वतीने मदत होते का आणि त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या वतीने मदत होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हेमंत गोडसे यांचा तिकिटासाठी अट्टहास सुरू आहे आणि त्यांना छगन भुजबळ यांचा ते त्यांना थांबू शकतात का किंवा ते तिकीट ओढून स्वतःकडे आणू शकतात का, का हेमंत गोडसे हे शिवसेनेच्या माध्यमातून तिकीट आपल्या गटात पाहतात किंवा महायुतीच्या या भांडणामध्ये जे राजाभाऊ वाजे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते स्वतःचा काही फायदा करून घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये नक्की काय चित्र स्पष्ट होईल, कोणाला ही जागा मिळेल हे आपण लोकमतच्या माध्यमाने पाहणार आहोत. मी किरण नाईक, lokmat.com साठी nashik.